रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना दिलासा देणारी आणि महत्त्वाची अशी आनंदाची बातमी म्हणजे कापूस आणि सोयाबीन अनुदानाची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 10 सप्टेंबर 2024ला कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वितरण आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करणार आहोत, अशी घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. पण काही कारणास्तव ते अनुदान 10 सप्टेंबर 2024 रोजी वितरित झालं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता हे अनुदान त्या अनुदानाची आता तारीख जाहीर झाली आहे. ते अनुदान नेमकं कोण्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार, ते अनुदान नेमकं कोण्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना कापसाला व सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे भाव कमी लागला. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेचे हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देऊ. पण ही घोषणा केली होती शेतकरी बांधवांनो देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्या. आचारसंहितेमध्ये कोणत्याही प्रकारचे पैसे सरकारला वाटप करता येत नाहीत, त्यामुळे आचारसंहिता लागल्यामुळे सरकारला हे पैसे देणं शक्य झालं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकरी बांधवांना आम्ही कापूस व सोयाबीन अनुदानाचे हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना देऊ असा GR मागच्या एका महिन्यापूर्वी सरकारनं काढलेला आहे. आणि त्या GRमध्ये अशी घोषणा केली होती, हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहेत. तर त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून एक याद्या प्रचलित केल्या, ज्या ज्या खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपली सातबाऱ्यावर कापसाची व सोयाबीनची नोंद केली होती त्या शेतकरी बांधवांच्या याद्या ग्रामपंचायतवर लावण्यात आल्या. ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांच्या याद्या आपल्या कृषी फलकावर गावातल्या फलकावर लावण्यात आल्या होत्या. तर शेतकरी बांधवांनी या यादीमध्ये बहुतांश शेतकरी बांधवांची ई पीक पाहणी करून सुद्धा नावं आले नव्हते. तर आले नव्हते, पण त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की आम्ही ई पीक पाहणी केलेल्या शेतकरी बांधवांच्या ज्याचे नाव यादीमध्ये आले त्या शेतकरी बांधवांना कापसाचं व सोयाबीनचं अनुदानाचे वितरण करण्यात येणार आहे. 10 सप्टेंबर 2024 पासून हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमासुद्धा करण्यात येणार आहे, अशी घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. महालक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना आम्ही कापसाच्या व सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे वाटप करण्यात वितरित करण्यात येणार आहेत असं सांगण्यात आलं होतं. पण शेतकरी बांधवांना हे वितरण झालं नाही, कारण की त्याच्यासाठी काही महत्त्वाची कारणं होती. ती कारणं म्हणजे बहुतांश शेतकरी बांधवांचा डाटा सरकारकडे पोहोचला नव्हता. तो डाटा म्हणजे संमतीपत्र असेल, कृषी सहाय्यकाकडून पत्र तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे यादीमध्ये नाव आले होते त्या शेतकरी बांधवांना आम्ही 10 सप्टेंबरपासून वितरण करण्यात येणार आहे अशी घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. परंतु काही कारणास्तव म्हणजे संमतीपत्र जास्तीत जास्त शेतकरी बांधवांची द्यायची राहिली होती, कुठं तलाठी कार्यालयाचा संप असेल या कारणामुळं ते अनुदान वितरित होणं शक्य झालं नाही. तर आता त्या अनुदानाची तारीख राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. 17 सप्टेंबरच्या नंतर हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांना आता ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम 2023 मध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली, ती ई पीक पाहणीवर आपल्या सातबाऱ्यावर ज्या शेतकरी बांधवांच्या आपल्या सातबाऱ्यावर पिकाचा पेरा जर ज्या शेतकरी बांधवांनी नोंदवलेला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 17 सप्टेंबरच्या नंतर हे अनुदान वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हे अनुदान सरसकट वितरित होणार आहे. हेक्टरी 5,000 रुपयापासून ते वरीत 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या ज्या याद्या होत्या त्या यादीमध्ये नाव असेल किंवा नसेल तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपल्या कृषी सहाय्यकाकडे संमतीपत्राचा फॉर्म लवकरात लवकर भरून द्यायचा आहे. त्याच्यावर आपलं आधार नाव, गाव, Aadhaar card, Aadhaar number, mobile number सर्व भरून कृषी सहाय्यकाकडे लवकरात लवकर देण्याची कृपा करावी, कारण की आता लवकरात लवकर येणाऱ्या 17 सप्टेंबरच्या नंतर 4 दिवस आता सुट्टी असल्यामुळे येणाऱ्या 17 सप्टेंबरच्या नंतर अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित कधी पण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना एक दिलासा देणारी आणि महत्त्वाची अशी आनंदाची बातमी म्हणजे कापसाचं व सोयाबीनच्या अनुदानाचे वितरण 17 सप्टेंबरच्या नंतर होणार आहे. 10 सप्टेंबरला होणार होतं, पण काही कारणास्तव संमतीपत्र राज्य शासनाकडं शेतकऱ्यांचा डाटा पोचला नसल्यामुळं हे अनुदान वितरित झालं नाही. आता येणाऱ्या 17 सप्टेंबरच्या नंतर हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या संदर्भात एक कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांच्या अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.